आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. अमरावती अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर येथील स्वागत प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यास गावातील एका गटाने विरोध दर्शवल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशातच बुधवारी गावातील दीडशे ते दोनशे ग्रामस्थांनी गाव सोडले असून ते पायी चालत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहेत. वाटेत आंदोलकांशी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी चर्चा करणार आहेत. गावातील तणावाचे वातावरण लक्षात घेता मंगळवारी रात्रीपासूनच गावात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. स्वागत कमानीचा वाद जुना आहे. पांढरी खानमपूर ग्रामपंचायतीने सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी गावामध्ये प्रवेशद्वार उभारून त्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार असे नाव देण्याचा ठराव ग्रामसभेत घेतला होता. परंतु याच कालावधीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्याने प्रवेशद्वाराचे काम पूर्ण झाले नाही. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा ठराव घेऊन डॉक्टर प्रवेशद्वाराच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराच्या अंमलबजावणीवर कोणीही आक्षेप घेणार नाही असाही ठराव पारित करण्यात आला होता. तसेच खानमपूर गावामध्ये जाणाऱ्या रस्त्यावर बांधकाम करण्यासाठी कार्यकारी अभियंता राष्ट्रीय राज्य महामार्ग विभाग अकोला यांच्याकडूनही बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रवेशद्वाराच्या बांधकामासाठी ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त कर देण्यात आले होते. या सर्व प्रशासकीय बाबींची पूर्तता केल्यानंतर मात्र गावातील एका गटाकडून या प्रवेशद्वाराला विरोध करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी, अमरावती.
तुम्ही गाव का सोडलं? गाव सोडलं कारण काय? अरे कशामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा सर्व ठराव एनओसी असल्यानंतर ते आमची दखल घेतली आहे. त्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी गाव सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. सतत आम्ही एक महिन्यापासून सत- अबे एक बोलला.